सोलापूर पोलीस आयुक्त कार्यालयाला आज गृहराज्यमंत्री माननीय योगेशजी कदम यांच्याकडून पाहणी करण्यात आली. यावेळी सर्व पोलीस अधिकारी यांच्या भेटी घेण्यात आल्या आणि पोलीस आयुक्त माननीय एम राजकुमार यांच्याशी चर्चा करून त्यानंतर पत्रकार परिषद घेण्यासाठी पोलीस आयुक्त कार्यालयामध्ये सोलापूर पत्रकार यांच्याकडून गृहराज्यमंत्री माननीय योगेशजी कदम यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर सविस्तर पत्रकारांना सर्व सोलापूर जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था याच्यावर महत्त्वाचे काही निर्णय यावेळी गृहराज्यमंत्री माननीय योगेशजी कदम यांच्याकडून सांगण्यात आले. सोलापूरमध्ये अवैध धंदे व गुटखा व मटका आणि ऑर्केस्ट्रा नावावर चालणारे डान्स बार तसेच अलीकडच्या काळात सोलापूर जिल्ह्यामध्ये ड्रग्ज यावर सुद्धा कारवाई करण्यात आलेली होती. असे अनेक गुन्ह्यांवर आळा घालण्याचे अधिकारी यांना सूचना देण्यात आल्या आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख माननीय मनीष अण्णा काळजे आणि शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे तसेच सोलापूर जिल्हा शिवसेना संपर्क प्रमुख माननीय प्राध्यापक शिवाजी सावंत साहेब आणि यावेळी उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे गटाचे शिवसेना पक्षाचे नेते व भाजप पक्षाचे नेते व उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार गटाचे राष्ट्रवादी पक्षाचे नेते यावेळी मोठ्या संख्येने सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. Satyavijay news, Mallayya Swami.
तर सुरुवातीला मीटिंग संदर्भात आम्हाला मीटिंग काय झाली, काय झाली?
ठीक आहे ना? सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या साक्षीने आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांचं, देशाचे गृहमंत्री माननीय अमित शाह साहेबांचं अभिनंदन करतो. आपल्या देशाची भारत आर्मी, आपल्या इंडियन एअरफोर्सचं देखील मी अभिनंदन करतो की काही दिवसांपूर्वी भारतावरती जो पाकिस्तानने भ्याड हल्ला केला होता त्याला चोख प्रत्युत्तर हे आपल्या सरकारने, आपल्या आर्मीने दिलेलं आहे. नऊ दहशतवादी दहशतवाद्यांचे असलेले आश्रयाची स्थळं ही आपल्या इंडियन एअरफोर्सने उद्ध्वस्त केली आणि एक सुसंस्कृत भारताचं अजून एक उदाहरण जगासमोर आपण ठेवलेलं आहे की आपण पत्रकार परिषद आपल्या इंडियन आर्मीची आपण पाहिली असेल, त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट म्हटले की आम्हाला कुठलं युद्ध करायचं नाही, परंतु प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स ह्या आम्ही नक्कीच घेणार आहोत. त्याचा भाग म्हणून ही कालची कारवाई होती. ह्याचा अर्थ असा होतो की आपण संवेदनशील भारत ह्याचं पुन्हा एकदा उदाहरण आपण जगासमोर ठेवलेलं आहे. आपण पाकिस्तानाच्या कुठल्याही मिलिटरी बेसवरती आपण अटॅक केला नाही, कुठल्याही सर्वसामान्य नागरिकांच्या वस्तीवरती आपण अटॅक केला नाही, आपण फक्त दहशतवाद्यांच्या स्थळावरती अटॅक केलेला आहे. म्हणून मला वाटतं आपण कौतुक करावं तेवढं कमी आहे, परंतु आजच्या ह्या पत्रकार परिषदेच्या अनुषंगाने मी पुन्हा एकदा आपल्या सरकारचं आणि आपल्या भारतीय सैन्याचं मी अभिनंदन करतो. विषय आजचा, आज सोलापूर राज्यमंत्रीपदाचा पदभार स्वीकारल्याच्या नंतर माझा पहिलाच सोलापूरचा दौरा होता, सोलापूर जिल्ह्याचा दौरा होता. त्याच्यामध्ये मी सोलापूर पोलीस आयुक्तालयाची आढावा बैठक घेतली आणि ह्या आढावा बैठकीमध्ये ज्या काही अडीअडचणी पोलीस विभागाच्या आहेत त्या सगळ्या समजून घेण्याचा प्रयत्न केला आहे. आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली गृह विभाग आज काम करत असताना त्यांनी आमच्यावरती जी राज्यमंत्री म्हणून जी जबाबदारी दिलेली आहे त्याकरता जे काय आमचे अधिकार आहेत त्या अधिकारामध्ये ज्या काही आढावा बैठक घ्यायची मी इथे आज प्रयत्न केला आहे. आणि आपल्या सर्वांना कल्पना आहे की माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री असताना अडीच वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये जे कार्य केलं संबंध जगासमोर आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली आज शिवसेनेचा मंत्री म्हणून देखील अन्य जे काही विभागाची ती देखील जी जबाबदारी माझ्यावरती आहे राज्यमंत्री म्हणून, त्याचा देखील एक संक्षिप्त आढावा मी घेतला आहे. एकंदरीत सोलापूरमध्ये दोन तीन बाबींवरती मी लक्ष केंद्रित करायला पोलीस विभागाला मी सूचना केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सर्वप्रथम सायबर क्राईम म्हणजे ऑनलाईन गुन्हेगारीचे जे प्रकार जे वाढत आहेत त्याच्यावरती लक्ष देणं हे अत्यंत गरजेचं आहे. सायबरचं पोलीस स्टेशन आपल्याकडे कार्यरत आहे. जवळपास मागच्या वर्षीचा जो आढावा किंवा मागच्या वर्षीचा जो आकडा मी घेतला, जवळपास बावीस कोटीची आर्थिक फसवणूक ही सायबर क्राईमच्या माध्यमातून सोलापूरमध्ये झालेली दिसते. आणि रिकव्हरी अर्थात त्याच्यामध्ये कमी असते, कारण थोडं अवेअरनेस सायबर क्राईमच्या बाबतीत हे वाढवणं गरजेचं आहे आणि त्या त्यावरती मी काम करायला सांगितलं आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली आपण सर्वांना कल्पना आहे की महाराष्ट्र सायबर प्रोजेक्ट हा लवकरच लॉन्च देखील होतोय. त्याचं काम देखील सध्या चालू आहे. पुढच्या एक दीड महिन्यामध्ये आपण गो लाईव्ह होते, म्हणजे एक आपलं सायबर क्राईम रोखण्याकरता एक आपलं विशिष्ट क्लाउड आपण तयार करतोय. ए आयचा वापर करून ह्याच्यामध्ये आपण सायबरवरती आपण विशेष काम करतोय, त्याच्यावरती मी लक्ष केंद्रित करायला सांगितलेलं आहे. दुसरं म्हणजे ड्रग्सचं सेवन हे जसं जगामध्ये वाढतंय तसं महाराष्ट्र देखील त्या ह्या प्रश्नाला सामोरं जात असताना सोलापूरमध्ये जवळपास शंभरच्या वरती शाळा आणि कॉलेजेस आहेत, पाच सात हजारच्या वरती संख्या विद्यार्थ्यांची आहे. अशा वेळेला शाळा कॉलेजेसमध्ये ड्रग अवेअरनेसचे प्रोग्राम्स हे पालकांना सोबत घेऊन करणं, थोडं जनजागृती करणं आवश्यक आहे. त्याच्यावरती मी काम करायला सांगितलेलं आहे. आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी देखील या बाबतीमध्ये झिरो टॉलरन्स पॉलिसी ही आपण राबवत असताना जे काही ड्रग्ज कन्झम्पशनवरती आपण कारवाई करतोय, पण ड्रग पेडलर्स हे ह्यांना पकडणं अत्यंत आवश्यक आहे. इंटेलिजन्सच्या माध्यमातून त्यांच्यावरती कडक कारवाई करा असे देखील आदेश आज आपण दिलेले आहेत. आणि दुसरं, आपल्या सोलापूर शहरामध्ये काही मटक्याचे व्यवसाय आहेत, काही तिथे डान्स बारची मला काही माहिती आम्हाला मिळाल्या होत्या. तर अशांच्या वरती पुढच्या दोन दिवसामध्ये मी कारवाईचे आदेश दिलेले आहेत. आणि या शेवटी ड्रग्सचं सेवन असेल किंवा कुठल्याही व्यसनाधीन होण्यासाठीच्या ह्या ज्या एस्टॅब्लिशमेंट्स आहेत ह्यांना यांच्यावरती आळा घालण्याचं काम आपल्याकडनं झालं पाहिजे, अशा देखील सूचना आज मी केलेल्या आहेत. एकंदरीत सोलापूरमध्ये तसं जे काही परफॉर्मन्स आहे नक्कीच चांगलं आहे पोलीस विभागाचं, परंतु जिथे जिथे आपण थोडंसं आपल्याला कारवाई कडक करणं आवश्यक आहे अशा ठिकाणी लक्ष लक्ष देण्याचा मी सूचना केलेल्या आहेत.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.